कर कर चालू गिऱ्हाईक.
नमस्कार मित्रांनो, अं, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक मित्र आहे आपला, तो मला बोलला होता की एकट्या एकट्यामध्ये काय व्हिडिओ काढतो, पब्लिकमध्ये काढून दाखव.
हा.
तर मित्रा पब्लिकमध्ये व्हिडिओ काढतोय, मग काय केला कॅमेरा चालू की बोलायला लागायचं आहे का नाही. तर लोक काय आहेत, लोक येताना जाताना दहा मिनटं पुढे जाऊन विचार करतात. आपल्याला आपलं भविष्य घडवायचं आहे, आपल्याला आपलं बोलणं गरजेचं आहे, आहे का नाही. तर नमस्कार, तर आपला धंदा बारा कसा ते बघा, आपल्याकडं सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, धूप, जे काय एक्स्ट्रा असतं आपलं म्हणजे पूजेचं वगैरे ते सगळं भेटतं, आहे का नाही. आपला भाव आहे हा.
नमस्कार, जय शिवराय.
बुवा नमस्कार, जय शिवराय. तर भावाचा धंदा दाखवतो तुम्हाला, या भाऊ दाखवा.
Ladies special
ladies special हा.
या हे बघ, short kurti, long kurti, dress
पुढे जा, पुढे जा, पुढे जावा, सांग
लहान मुलांसाठी आता सध्या ट्रेंडमध्ये असलेलं इयरफोन, कॅप,
जोरात बोल, <laughs> जोरात बोला जरा.
ज्वेलरी दोनशे रुपये. या स्वस्त आले मस्त या.
तर आपल्याला आपलं भविष्य घडवायचे, आपल्याला बोलणं गरजेचं आहे. आणि मी लाजत नाही मित्रा, जसं तो धंदा करतो तसा मी महाराष्ट्रात धंदा करतो.
अरे लोकांच्या काय विषयी, लोक बोलणार, आपण ऐकायचं काम करायचं, संपला विषय.
हा, दहा मिनटं जाऊन पुढे जाऊन विचार करतील आणि सोडून देते. आम्ही त्यातली नाही, आम्ही लाजत नाही. आपला बारकासा धंदा आहे, पण आपण चार वर्ष झालं करतोय.
हा टाइमपास आहे रे आपला, आपला धंदा भरपूर आहेत.
हा, <laughs> आमचे धंदे भरपूर आहेत मित्रा, तसं म्हणा गेलं. आमचं कॅटरस आहे, हॉटेल आहेत, अजून म्हणा गेलं तर कपड्याचा धंदा आहे.
निवांत मीटिंग करू आपण, सांगू.
हा, सगळं तुला सांगू, टेन्शन घेऊ नको, तुला भेटावतो एकदम फुरसतमध्ये.
हा टाइमपास आहे आम्हाला.
हा चालतंय मित्रांनो. आणि हा भाऊ, सगळ्यात जास्त तुम्हाला कुठलाही धंदा करा, कुठलंही काम करा किंवा नोकरीला लागा, पण सगळ्यात जास्त पैसे तो छापतो माहिती आहे का, जो आहे ना सकाळी उठून डायरेक्ट बोलतो की हा भाई welcome to back to my YouTube channel, समजलं.
हा नाही बस.
त्यामुळं आम्ही काय असं सोशल मीडियावर टाकायचं म्हणून नाही, पण आमच्या धंदेत भाऊ मला तुझ्या काय राग नाही किंवा अशी कुठली गोष्ट पर्सनल नाही, पण मला तुला सांगायचं मी लाजत नाही बघ. सगळं पब्लिक आहे इथं, सगळ्यांसमोर बोलतोय, आहे का नाही. Thank you.
ऐक मित्र आपला
हो का, हा एक मित्र आमचा कंटिन्यू किती वर्ष झालं धंदा करतोय?
आता चौदा वर्ष झाले.
चौदा वर्ष झाले भाऊ, चौदा वर्ष झाले. मग आम्ही इथं लाजत नाही, इथं तुला येणार रस्त्यानं नाही, अख्ख्या लाईनीनं बघ.
धंदा करतो म्हणले तो माणसात लपत नसतो.
हा, इथं अख्ख्या लाईनीला आहे ना सगळे मराठी माणसं आहेत, एका दुसरा तुम्हाला हिंदी दिसेल.
काय नाही, बघणाऱ्या सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे, शिकलेलं आहे, नोकरी करताय कराच, पण त्यासोबत काहीतरी स्वतःचा व्यवसाय हा नक्कीच करा.
जोडधंदा.
धंद्याशिवाय पर्याय नाही.
आणि आमचं इन्स्पिरेशन हे आहे, आमचं इन्स्पिरेशन आहे.
तुमचं शिक्षण वाया जाऊ नये म्हणून तुम्हाला नोकरी करणंच आहे.
<laughs> चला हो, thank you,
okay, Jai Shivray.
Jai Shivray.